माझे संविधान माझी जबाबदारी या उपक्रमांतर्गत शहरातील शारदा मंदिर कन्या प्रशालेत प्रदर्शन भरविण्यात आलंय. विद्यार्थ्यांनी शैक्षणिक साधनांच्या माध्यमातून भारतीय संविधानाचे महत्त्व पटवून दिले. या प्रदर्शनाचे उद्घाटन शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर सविता मुळे यांच्या हस्ते करण्यात आले.
श्री शारदा मंदिर कन्या प्रशालेत संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त माझे संविधान माझी जबाबदारी या उपक्रमाअंतर्गत इयत्ता 5वी ते 7वीच्या विद्यार्थिनींसाठी पर्यवेक्षिका शोभा बोरीकर यांच्या मार्गदर्शनातून शाळेत प्रदर्शन भरवण्यात आले. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह भारतीय संविधानाच्या निर्मितीत हातभार लावलेल्या त्या तमाम व्यक्तिमत्वांना अभिवादन करणे, आदरांजली वाहणे, त्याचप्रमाणे संविधानातील मूलतत्वे विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवणे आणि त्यांना जागरूक नागरिक बनवणे हा या उपक्रमामागील उद्देश आहे. या प्रदर्शनाच्या उद्घाटनावेळी विद्यार्थिनींनी भारत का संविधान है हे गीत सादर केले.
इसके रचयिता भीमराव का सपना कितना अच्छा है, इसके रचयिता भीमराव का सपना कितना अच्छा है. उनकी नजर में कोई यहाँ पर ना ऊंचा ना नीचा है, उनकी नजर में कोई यहाँ पर ना ऊंचा ना नीचा है.
संविधानातील कलमे, संविधानाची रचना याबद्दलची माहिती मॉडेल चार्टच्या माध्यमातून विद्यार्थिनींनी दिली. म्हणून हा उपक्रम अत्यंत प्रयत्नपूर्वक राबवण्यात आला. या प्रदर्शनाविषयी अधिक माहिती मुख्याध्यापिका डॉक्टर सविता मुळे यांनी दिली आहे.
मी शारदा मंदिर कन्या प्रशाला मुख्याध्यापक डॉक्टर सविता जयंत मुळे. आपण सगळे जाणतोच की यंदा संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि शासनाने घर घर संविधान या दृष्टीनं उपक्रम राबवले जावेत आणि याच दृष्टीनं आपले विद्यार्थी भावी नागरिक सजग व्हावेत या विचारानं इयत्ता 5वी ते 7वी या विद्यार्थिनींसाठी संविधान कसं तयार झालं, त्यामधले असणारे मूलभूत अधिकार, हक्क, कर्तव्य या सगळ्या प्रक्रियेबद्दल मुलींना माहिती व्हावी या उद्देशानं दुपारच्या विभागाच्या म्हणजे 5वी ते 7वीच्या पर्यवेक्षिका माननीय शोभा बोरीकर मॅडम यांच्या मार्गदर्शनातनं एक शैक्षणिक साहित्य निर्मिती केली गेली. मग त्या प्रदर्शनीय वस्तूंमध्ये संविधानाची प्रत तयार करणारे नेते, त्याचबरोबर समाविष्ट असणाऱ्या महिला कार्यकर्त्या, न्याय, हक्क, समानता, बंधुता यासारख्या मूल्यांना धरून शैक्षणिक साहित्य, जुनी संसद, नवी संसद, संसद भुवन, निवडणुकीची प्रक्रिया या सगळ्यांबाबत विद्यार्थिनींनी स्वतःच्या कल्पकतेला वाव देऊन शैक्षणिक साहित्य तयार केलं गेलं. उद्देश एवढाच आहे, भावी नागरिकांना आपलं संविधान, आपला कायदा, आपले हक्क आणि कर्तव्य याबाबत जाणीव व्हावी या उद्देशानं प्रशालेत हा उपक्रम राबवला गेला.